गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णू गुरुर्देवो महेश्वरा, गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्री गुरवे नमः. गुरुजनांना प्रथम वंदन. आज मी सुग्रीव आणि रामकथा जी आहे वालीवधाची ती सादर करणार आहे. सीताकांत स्मरण जय जय राम. आपदामपहर्तारं दातारं सर्वसंपदां लोकाभिरामं श्रीरामं भूयो भूयो नमाम्यहम्. कूजन्तं राम रामेति मधुरं मधुराक्षरम् आरुह्य कविताशाखा वन्दे वाल्मीकिकोकिलम्. मनोजवं मारुततुल्यवेगं जितेन्द्रियं बुद्धिमतां वरिष्ठं वातात्मजं वानरयूथमुख्यं श्रीरामदूतं शरणं प्रपद्ये. रामकथेमधल्या आता दोन तीन गोष्टी आपण मगाचपासनं ऐकल्या आणि आता नुकतीच रामनवमी, हनुमान जन्मोत्सव हे सगळे उत्सव साजरे झालेलेच आहेत. आणि एकूणच रामकथेचं गारूड आपल्या सगळ्यांवरती आत्ता विराजमान आहे. तर त्या वातावरणामध्येच रामकथा निवडावी असं मला वाटलं. आता ही वाली निर्दालनाची जी कथा आहे ती आत्ताच्या आपल्या एकूण सामाजिक परिस्थितीला अनुसरून अशी घ्यावी असं मला वाटलं. त्याचं कारण म्हणजे आत्ता नुकताच झालेला अतिरेकी हल्ला. तर वाली निर्दालन हे सुद्धा एक प्रकारचं अतिरेकी कृत्यांविरुद्ध रामाने टाकलेलं पाऊल अशी ती कथा आहे. तर वनवासामध्ये सीतेचं अपहरण झाल्यानंतर सीतेच्या शोधार्थ जेव्हा श्रीराम आणि लक्ष्मण इकडे तिकडे वनामध्ये फिरत होते तेव्हा ऋष्यमुख पर्वतावरती सुग्रीव आणि हनुमानाची त्यांची भेट झाली. आणि सुग्रीवाला जेव्हा असं कळलं की हे असे असे दोन राजकुमार आहेत, तेव्हा अर्थातच हनुमानाकरवी त्यांनी परीक्षण करवलं की कोण आहेत हे, का माझ्याच पारिपत्यासाठी आलेले आहेत. परंतु जेव्हा त्यांची खात्री पटली की हे अयोध्येचे राजकुमार इथे आलेले आहेत आणि अतिशय उच्च कुळातले पराक्रमी असे राजपुत्र आहेत, तेव्हा त्यां सुग्रीवाच्या मनामध्ये अशी आशा निर्माण झाली की आत्ता मी ज्या काही फेजमधनं जातोय त्याच्यासाठी मला ह्या दोन कुमारांची नक्की मदत होईल. आणि मग सुग्रीव आणि रामांची जेव्हा भेट झाली तेव्हा त्यांनी सगळी आपली कथा श्रीरामांना सांगितली. तर ती कथा अशी होती की वाली आणि सुग्रीव हे दोघंजणं भाऊ, आणि वालीला एकदा मायावी राक्षसांनी आव्हान दिलं आणि त्या दोघांचं युद्ध झालं. ते युद्ध अशा प्रकारे झालं की ह्याच्यामध्ये आता कोण जिंकतंय किंवा कोण मरतंय आणि जिवंत राहतंय अशी ती अवस्था होती. आणि ते युद्ध होत होत ते एका गुहेमध्ये आतमध्ये गेले. तेव्हा वालीनी सुग्रीवाला असं सांगितलं की तू इथे गुहेच्या दाराच्या बाहेर उभा राहा आणि आतमध्ये मी या मायावीचा समाचार घेतो. परंतु बराच काळपर्यंत युद्ध चाललं, आतमधनं नुसते आवाज येत होते, पण नेमकं आत काय घडतंय हे काही सुग्रीवाला कळत नव्हतं. पण त्यानंतर मात्र रक्ताचे पाट वाहत वाहत बाहेर आलेले जेव्हा सुग्रीवाला दिसले तेव्हा सुग्रीवाच्या असं मनात आलं की बहुतेक या मायावीनी वालीचा वध केलेला दिसतोय. आणि म्हणून मग सुग्रीवाला काही सुचेना आणि त्यांनी एक शिळा लावली त्या गुहेच्या दाराशी की जेणेकरून मायावी बाहेर येऊ नये. म्हणजे त्या वेळेला असं काही घडलं की सुग्रीवाला हे लक्षातच आलं नाही की नक्की कोण गेलंय हे आपण आज जाऊन याचा आधी शोध घ्यावा. म्हणजे अशी कधी कधी मनाची संभ्रमित अवस्था होते आणि त्यानुसार निर्णय आपल्या हातून घेतले जातात. तर तसं काहीसं सुग्रीवाचं झालं तेव्हा. आणि हे एखाद्या मनुष्याच्या आयुष्यात सुद्धा असं घडतं की वाली इतका पराक्रमी आहे माहीत असून सुद्धा त्या संभ्रमित अवस्थेमध्ये त्यांनी ते कृत्य केलं आणि ती शिळा लावून तो राज्यामध्ये परत आला. आता अर्थातच तेव्हा राज्याला कोणी वाली उरला नाही, म्हणजे राजा उरला नाही. आणि म्हणून बाकीच्या मंत्रीगणांनी असं सांगितलं की तुम्ही आता या राज्याच्या सिंहासनावर आरूढ झालं पाहिजे. आणि सुग्रीवाला खरं तर हे म्हणजे राज्याच्या अभिलेषाने त्यांनी काही केलेलंच नव्हतं, परंतु राज्याला राजा हवा ही गोष्ट महत्त्वाची आहे जेव्हा लक्षात आलं तेव्हा त्यांनी या सगळ्याला होकार दिला आणि सिंहासनावरती अभिषेक त्यांचा झाला. परंतु तेवढ्यात वाली परत आला आणि वालीला अर्थातच या गोष्टीचा प्रचंड संताप आला. वाली अतिशय शीघ्रकोपी होता, त्यामुळे त्यांनी सुग्रीवाला लगेचच द्वंद्वाचं आव्हान दिलं आणि मी आता तुला ठारच मारतो असं म्हटल्यावरती सुग्रीव अर्थातच खूप घाबरला आणि वालीने त्याला भयंकर चोप दिला आणि सुग्रीव तिथून पळून गेला. आणि मग पळून गेल्यावरती वाल वालीने केलं काय, म्हणजे गुन्हा वालीचा काय होता हे द्वंद्व झालं हे ते बरोबर आहे, पण परंतु वालीनी जी सुग्रीवाची पत्नी होती रुमा नावाची, तिला जबरदस्तीने आपल्याकडे ठेवून घेतलं आणि सुग्रीवाला मात्र त्यांनी हकलून दिलं. तर ही कथा जेव्हा श्रीरामांना कळली तेव्हा हा अन्याय झालेला आहे हे त्यांच्या लक्षात आलं आणि या अन्यायाचं निर्दालन करणं हे आपलं प्रथम कर्तव्य आहे. मैत्रीचा आपण करार केलेला आहे, म्हणजे जसं माझ्या पत्नीच्या शोधार्थ मा तिचं अपहरण झालेलं असताना मी असा इकडे तिकडे भटकतोय आणि त्याच प्रकारचं एक समदुःखी हा सुग्रीव आहे आणि त्याचा हा प्रॉब्लेम सोडवणं हे आपलं काम आहे, हे श्रीरामांच्या लक्षात येऊन त्यांनी सांगितलं की नाही ठीक आहे, आपण आता वालीला शासन करायला हवं. आणि म्हणून त्यांनी सुग्रीवाला असं सांगितलं की तू वालीला द्वंद्वाचं आव्हान दे. आणि त्याप्रमाणे सुग्रीव अगदी गर्जना करत तिथे गेला आणि वाली आणि सुग्रीवामध्ये द्वंद्वयुद्ध झालं. पण ठरलं होतं असं की श्रीरामांनी वालीला बाणाने मारायचं, परंतु वाली आणि सुग्रीव हे दोघं जण इतके सारखे दिसत होते की श्रीरामांना तेव्हा कळलंच नाही की मी बाण मारू कोणाला, चुकून मी बाण मारला आणि तो सुग्रीवालाच लागला तर, म्हणून त्यांनी काही बाण मारला नाही. आणि अर्थातच वाली पराभव वालीनी सुग्रीवाचा पराभव केला आणि सुग्रीव परत आले. सुग्रीवांनी विचारलं की अरे हे काय, आपलं एवढं सगळं ठरलं होतं आणि तुम्ही असं कसं केलं. सुग्रीवानी श्रीरामांची आधी परीक्षाही घेतली होती की ते खरोखर तेवढे केपेबल आहेत ना, हे आधी सुग्रीवानी तपासून पाहिलेलं होतं. आणि तरीसुद्धा असं झालं म्हटल्यावर सुग्रीवाला खरंच खूप म्हणजे वाईट वाटलं की हे काय घडलं. परंतु श्रीरामांनी जेव्हा कारण त्याचं सांगितलं की तुम्ही दोघंजण इतके सारखे दिसत होतात त्यामुळे मी काही बाण मारला नाही, तेव्हा अर्थात सुग्रीवाची समजूत पटली. मग पुन्हा त्यांनी द्वंद्वाचं आव्हान दिलं, तेव्हा वालीची पत्नी तारा यांनी सुतोवाच्य केलं. म्हणजे पत्नी कर्तव्य काय आहे हे सुद्धा आपण इथे लक्षात घ्यायला हवं की हे ज्या अर्थी सुग्रीव पुन्हा पुन्हा आव्हान देतोय त्या अर्थी दुसरी काहीतरी शक्ती त्यांच्या पाठीमागे आहे, तुम्ही हे आव्हान स्वीकारू नका.
परंतु वालीने काही ते ऐकलं नाही आणि पुन्हा युद्ध झालं. पण यावेळी मात्र काय झालं होतं की एक फुलांची माळा सुग्रीवानी गळ्यात घातली होती. हे रामांनीच त्यांना सांगितलं होतं की फुलांची माळा घातल्यामुळे काय होईल, नक्की वाली कोण हे मला कळेल. आणि मग त्याप्रमाणे युद्ध झालं आणि श्रीरामांनी वालीला बाण मारला. वाली अर्थातच कोसळला. वालीने हे विचारलं की श्रीरामा, तुझं आणि माझं काहीसुद्धा वैर नव्हतं, मग का बरं तू मला असा बाण मारलास? तेव्हाच श्रीरामांचं जे वक्तव्य आहे ते खरोखरच आपण विचारात घेण्यासारखं आहे. श्रीरामांनी पूर्ण स्पष्टीकरण असं दिलं की मी अयोध्येचा इक्ष्वाकू कुळाचा राजकुमार आहे. आज जरी मी वनवासात असलो तरी भरत तिथे राज्य करतोय आणि या भरताच्या राज्यामध्ये अन्याय कुठेही खपवून घेतला जात नाही. तू सुग्रीवाची ही जी पत्नी आहे रुमा, हिला बळजबरीने आपल्या अंतःपुरामध्ये ठेवलेलं आहेस आणि ते माझ्या या भरताच्या राज्यामध्ये कदापिही सहन केलं जाणार नाही आणि म्हणून मी तुझा हा वध केलेला आहे. मैत्री खातर जरी मी हे सुग्रीवाशी संगनमत करून घडवून आणलेलं असलं तरीसुद्धा अपराध्याला शासन करणं ही इक्ष्वाकू कुळाची जी रीत आहे त्याचं मी पालन केलेलं आहे. आजच्या भाषेत बोलायचं झालं तर वालीचा श्रीरामांनी एन्काउंटर केलेला होता. जिथल्या तिथे शासन, न्यायव्यवस्थेमध्ये कुठेही आपण जे अडकून पडतो आणि नक्की कोण काय कसं घडलं काय झालं याचं काहीही स्पष्टीकरण वालीकडनं न मागता सत्य समजावून घेऊन त्याला जिथल्या तिथे शासन श्रीरामांनी केलं, तर हे सुद्धा आजच्या समाजव्यवस्थेला लागू आहे. तर आत्ता जे काश्मीरमध्ये जी घटना घडलेली आहे त्याच्या बॅकग्राऊंडवरती त्या सगळ्या अपराध्यांना तिथल्या तिथे शासन होणं हे अत्यंत गरजेचं आहे. आणि म्हणून खरं म्हणजे ह्या दोन दिवसात ही कथा मी निवडली आणि आपल्यापुढे सादर केली. प्रणाम सगळ्यांना.